पाच दोनशे तीस रुपये पासून
केरला. याची रेट फक्त सहाशे चाळीस रुपये.
फक्त सहाशे चाळीस, सहाशे फक्त सहाशे ऐंशी ची साडी आहे.
बाराशे.
ते चारशे नव्याण्णव.
चारशे चारशे नव्याण्णव रुपये.
आपल्याकडे एकशे पस्तीस पासून आहे.
लोकेशन बघून घेऊया. पिरंगुटमध्ये आल्यानंतर मुळशी रोड लगतच आपलं शॉप आहे, रोडलाच आहे. मुक्ताई प्लाझामध्ये पहिल्या मजल्यावर पार्किंगची सोय आहे आणि पूर्ण डिटेल्ससाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये आपलं लोकेशन दिलेलं आहे. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विष्णू मिल डेपो पिरंगुट येथे आहोत. पूर्ण ऍड्रेस इथं खालच्या बाजूला येत आहे. डिस्क्रिप्शन मध्ये आपलं लोकेशन दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला आपल्या शॉप पर्यंत येणं अगदी सोपं जाणार आहे. आपली सेवा असणार आहे मिल टू ग्राहक, म्हणजे तुम्हाला अगदीच मिलच्या रेटमध्ये तुम्हाला इथं मिलच्या रेटमध्ये तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे. तुम्हाला जर छोटा मोठा बिझनेस करायचा असेल, घरून व्यवसाय करायचा असेल तर तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून खरेदी करू शकता. तुम्ही आजूबाजूला गर्दी बघतच असताल. आपल्या एरियामध्ये हे एकमेव शॉप आहे. इथे आपल्या इथं तुम्हाला सगळी व्हरायटी कव्हर करता येणार आहे. यामध्ये देण्या घेण्याच्या साड्या, काठपदर साड्या, नऊवारी साड्या, डिझायनर साड्या आणि भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि व्हरायटी कव्हर करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करू. या शॉपमध्ये आल्यानंतर आपण व्हरायटी कव्हर करणार आहे. कमी पासून आपण काय रेंज आहे ती एक कव्हर करून घेऊया.
हे बघा, हे कमीत कमी आपल्याकडे एकशे पस्तीस पासून आहे. सिंगल पीस असतात हे बघा, या टाईपचे तुम्हाला सगळे पीस भेटेल.
Okay,
काय इटालियन सिल्क मध्ये आहे, याच्यामध्ये एवढे डिझाईन आहे, अजून भरपूर तुम्हाला भेटेल.
Italian silk. Okay
हे आपल्याला मार्केट कॉस्ट लोक तीनशे पर्यंत विकतात, आपल्याकडे दोनशे दहा रुपयाला.
okay
सिल्क मध्ये आहे, कॉपर मध्ये पूर्ण बुट्टी येणार, पाच कलर आहे.
ओके
हे तुम्हाला चारशे साठ ला जोडी, चारशे साठ रुपयाला जोडी भेटेल तुम्हाला.
वा, चार
याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे आहे बघा, मग एवढं भरपूर या टाईपचे सगळे.
चारशे साठ.
हे पटोला मध्ये आहे बघा, साडेतीनशे पार्सल आली आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्याला बॉर्डर आहे अशी थ्रेडिंगची.
वाव,
हे तुम्ही मार्केटला साडेपाचशे सहाशे रुपयाला, आपल्याकडे फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयाला तुमच्या पंच्याहत्तर रुपयाला.
फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयाला. सूत एकदम छान आहे, जॉर्जेट सूत आहे मध्ये.
जो
वा, एकदम छान, खूप जणींना आवडतं.
हे ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी, एकशे नव्वद आणि एकशे नव्याण्णव, आपल्याकडे दोन रेट आहे याच्यामध्ये, एकशे नव्याण्णव.
एकशे नव्वद आणि एक
हे ब्रासो मध्ये बॉर्डर वगैरे काय नाही येणार.
ब्रासो. ओके ओके,
हे आपल्याला दोनशे नव्याण्णव रुपयाला पडतं.
फक्त दोनशे नव्याण्णव रुपये.
येस, हे फक्त दोनशे.
सुंदर ब्रासो मधले. यामध्ये पण डिझाईन्स अवेलेबल आहे, कलर.
डिझाईन्स बघू शकते, सगळे सॅम्पल्स ठेवलेले आहे, सगळे याचे एवढे भरपूर डिझाईन तुम्हाला भेटेल.
ओके, यामधली एखादी डिझाईन फायनल करायची तुम्हाला हवा तेवढा माल उपलब्ध राहणार आहे. कलर सगळे पेस्टल कलर येणार आहे, आईस्क्रीम कलर. आणि जर तुम्हाला डार्क टोन मध्ये हवे असतील तर डार्क टोन मध्ये पण आहेत. आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर ऍड होत आहेत, तर आपण त्यांना थोडंसं विचारूया की कशा वाटल्या तुम्हाला व्हरायटीची व्हरायटी कशी वाटली?
खूप छान आहे.
आणि इथं जवळपास असं शॉप आहे का?
नाही, हे नाही नाही हे म्हणजे फर्स्ट
एवढं मोठं शॉप आहे,
हे पहिल्यांदा आहे- आलेलं शॉप आहे म्हणजे.
टाइम. हा हो, आणि साड्यांची पण क्वालिटी चांगली आहे.
हो हो
चांगली आहे. तर सांगताल कसं?
रेट हा नक्की येऊन बघा इथं तुम्ही सर्वजण. छान आहेत व्हरायटी ते पूर्ण, म्हणजे साड्यांचे रेंज.
रेट रेट बी रिझनेबल आहे.
हा.
वा, छान आहेत केलेले. आणि रेट काय असणार आहे याचा?
हे मार्केटमध्ये बघा साडेसहाशे लोक विकतात, आपली रेट साडेचारशे रुपये.
ओके. आणि यामध्ये सुंदर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. अजून भरपूर आहे, आपण ठराविकच कव्हर करतोय.
हे आपली एम आर पी याची आहे साडे नऊशे रुपये, आपल्याकडे फक्त सहाशे दहा रुपये.
सहाशे दहा रुपयाला साडी. वा, सुंदर आहे एकदम. आणि पूर्ण जरीचं वर्क आहे यावर केलेलं.
हे बघू शकता पूर्ण. आणि हे ब्लाऊज
हे प्रिंट कलर्स खूप छान आहे. ऑफिस वेअरला किंवा तुम्हाला कुठं छोट्या मोठ्या कार्यक्रमाला घालता येईल अशी साडी आहे.
नवीन बांधणीमध्ये आले, याच्यामध्ये डिझाईन्स पण आहे पूर्ण अशी आहे. ब्लाऊज पीस पण तुम्ही घालू शकता असं चांगलं ब्लाऊज पीस मध्ये.
ओके,
एकशे पाचशे नव्वद रुपये
अच्छा,
आणि मार्केट कमीत कमी साडे नऊशे साडेआठशे पर्यंत लोक विकतात.
ते चारशे नव्याण्णव.
चारशे चारशे नव्याण्णव रुपयाची साडी आहे.
हां,
यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहे, डिझाईन्स आहेत बघा.
कलर पण भरपूर आहे. हा बघा, हा एक, हा बघा हे कलर.
सुंदर डार्क कलर आहेत पेस्टल मध्ये, पण तुम्हाला व्हाईट बेस हवी असेल तर ऑफिस यूज साठी एकदम छान आहे साडी आणि रेटच्या मानाने खूपच चांगली जाणार. सुंदर परत एकदा साडी घेऊन आलेलो आहे बघा. यावर जरीची काठ आहे आणि अशा प्रकारे यामध्ये पण तुम्हाला जरीचं काम दिसून येईल. याची प्राइस आहे बघा ट्रिपल नाईन, नऊशे असल्यावर एक नंबर दिसणार आहे. यामध्ये आपल्याकडे खूप छान छान कलर आहे, व असे मिळणार आहे. ट्रिपल नाईन मध्ये साडी आहे. यामध्ये ब्लाउज पीस पण दिलेला. पण ब्रोकेट मधली किंवा साऊथ साडी आपण बघत आहोत बघा. सुंदर साडी आहे. आता गौरी गणपतीसाठी एकदम छान आहे, गौरीला नेसवायला पण एकदम छान आहे. काठाची बाजू दादा दाखवा बरं माझ्या बाजूला.
हे बघा.
हे बघ, सुंदर काठ आहेत बघा याला आणि पूर्ण ब्रोकेट मध्ये असणार आहे. साऊथ सिल्क सारखा पॅटर्न आहे बघा. लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि याला त्यांनी एम्बॉस केलेला ब्लाउज पीस दिलेला आहे. आणि यामधले कलर बघा, आपल्याकडे भरपूर कलर आहेत. बेसिक आपल्याला गोल्डन किंवा सिल्वर राहतो. यामध्ये दोन पॅटर्न आहेत, एक सातशे आणि एक सात सातशे एकोणपन्नास. दोन्हीची गणपतीच्या हिशोबाने आपण आता साड्या कव्हर करतो आहोत. फक्त सहाशे ऐंशी ची साडी आहे.
बाराशे रुपये एम आर पी याची, फक्त सहाशे ऐंशी रुपये.
ओके.
याच्यामध्ये तुम्ही
आणि पल्लू बघा, पल्लूवर टेसल्स आहेत पूर्ण.
पल्लू पण एकदम
पल्लू उघडून दाखवा.
हे बघा,
हे बघा पूर्ण, हा बस, हे बघा कशी साडी, एक नंबर साडी दिसते. आणि कॉपरचं त्याला पूर्ण जरीचं काम केलेलं असणार आहे. गौरी सणावाराला घालण्यासाठी, कोणाला देण्यासाठी, बर्थडेला वगैरे तर खूप छान आहे.
हे सगळे डिझाईन्स आहेत त्यामध्ये आणि याच्यामध्ये आठ आठ कलर येईल सगळ्यामध्ये.
प्रत्येक शालू सारखं दिसतं दिसताना नेसलं की.
हे बघा या चालू सारखा दिसतं. आणि याची असं मार्केट लोक तेराशे रुपये विकतात, आपल्याकडे फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला आहे.
आठशे नव्याण्णव.
नव्याण्णव.
यामधले कलर बघूया आपण.
हे बघा कलर, याच्या डिझाईन्स पण येईल तुम्हाला.
आणि प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला जेवढे कलर आहेत पाच ते सहा कलर अवेलेबल राहतील. डिझाईन्स पण भरपूर आहेत.
हे बघा, एवढे डिझाईन्स आहेत.
वा, सुंदर साडी आहे, रफ अँड टफ साडी आहे, प्लस वर्कची आहे बघा, जरी काठाची साडी. गौराईला नेसवायला एक नंबर साडी आहे आणि रेट आहे आठशे नव्याण्णव. Stone organza.
या रेट पासून आपल्याकडे चालू होत आहे. हे फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला.
ओके, सातशे नव्याण्णव ची साडी कव्हर करतोय जिमीचू मधली आपण.
कलरचं ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये डिझाईन्स पण आहे बघा
वा, हे बघा, याची डिझाईन वेगळी आहे, मगाशी आपण ओपन केलेली वेगळी आहे. रेंज सेमच आहे, कलर आपल्याला सर्व उपलब्ध राहणार आहे.
सगळ्यांचं. हे बघा त्याचं
पूर्ण आईस्क्रीम कलर आहेत सगळे आहेत ते, एकदम फ्रेश आहेत बघा, सध्या ट्रेंडी.
डिझाईन्स पण आहे बघा.
वा, हे बघा, याची डिझाईन हे तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे काय ते समजेल. हे बघा,
याची फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला.
फक्त आठशे नव्याण्णव करू शकता बघा. याच्या पूर्ण खाली या बाजूला पण अशा प्रकारचे स्टोन आहेत.
बॉर्डरला पण तुम्ही बघाल, बॉर्डर
हे बघा, बाहीला सुद्धा त्यांनी ब्लाऊजच्या बाहीला सुद्धा स्टोन दिलेले.
मला ब्लाऊज पीस पण तुम्ही बघा, वेल्वेटचा ब्लाऊज आहे, त्याला पण
ओके, पूर्ण वर्क आहे, पूर्ण वर्क आहे बघा ह्याला. असं गळ्याचं कटिंग आहे आणि हे बाहीला दिलेले आहे त्यांनी.
याची रेट
साड्याचं सो
रेट फक्त तेराशे साठ रुपये.
तेराशे साठ, एक
साठ. याच्यात तुम्हाला ऑप्शन्स वगैरे, कलर ऑप्शन्स वगैरे भरपूर भेटेल. फक्त चारशे पंचवीस रुपये.
चारशे पंचवीस रुपये. काही इथे एम आर पी आहे आठशे पन्नास ची चारशे पंचवीस ला काठपदर. सुंदर कलर आहेत. हे बघा डिझाईन बघा, ही साडी असते बघा अशा प्रकारे जरीच्या कामाची आणि पल्लू आपला पूर्ण भरलेला येणार आहे अशा प्रकारे. यामध्ये कलर पण खूप छान आहे. रेंज काय असणार आहे सर?
याची फक्त आणि फक्त एक हजार पन्नास
एक हजार पन्नास ची साडी आहे. यामध्ये डिझाईन्स पण भरपूर आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर अवेलेबल असणार आहे.
रुपये.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शूट नंतर तुम्हाला लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, कारण सध्या कसा सीझन असल्यामुळे व्हरायटी तीच तीच राहत नाही, पॅटर्न बदलत राहतात. जर तुम्हाला एखादी साडी आवडली आहे शूट मधली तर तुम्ही लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि व्हरायटी कव्हर करा. डोलामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी आहे बघा. ही थोडी हेवी रेंजची हवी असेल तर ही पण आहे. इथेच आपली एम आर पी लिहिलेली असते एक हजार एकशे नव्याण्णव, एक सोळाशेची साडी एक हजार एकशे नव्याण्णव. आता ह्या सुतात आणि ह्या सुतात काय फरक आहे तर हे एकदम लाईट वेट आहे यापेक्षा, तुम्हाला समोरासमोर आल्यानंतर कळेल. आणि यामध्ये आपल्याकडे कलर व्हेरिएशन्स पण भरपूर असणार आहे. हे बघा पल्लू पण छान आहे आणि पूर्ण काम बघा याच्यावर कसं सुरेख आहे एकदम.
हे सत्तरशे रुपये एम आर पी आहे, आपल्याला फक्त सोळाशे नव्याण्णव रुपयाला पडेल.
सोळाशे नव्याण्णव. यामधले कलर बघा, बेस्ट आपला गोल्डनच राहणार आहे, फक्त मधली डिझाईन बदलत जाईल. हे बघा आता
त्याच्यामध्ये अजून डिझाईन पण आहे बघा, हे डिझाईन
ही पैठणीची डिझाईन आहे, पैठणीसारखी डिझाईन जाते. हे बघा कलर मध्ये तुम्हाला रेड, पिंक, ऑरेंज हे कलरच सापडणार यामध्ये.
हे बघा साडी कशी आहे, एकदम तुमच्या समोर आहे. झटपट नेसता येणारी अशी साडी. आणि इथे बघा तुम्हाला पल्लू
हे बघा, हे फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नासचा आहे. पूर्ण पल्लू आपला जो दिलेला आहे तो पैठणीचा पल्लू दिलेला आहे आणि बॉर्डर बघा आपली अशी सुंदर दिलेली असणार आहे. यामधले कलर बघू, कलर खूप छान छान आहेत यामध्ये आपल्याकडे.
त्यामध्ये तुम्हाला कलर्स बघा, पदरवर पण स्टोन आहे आणि पूर्ण बुट्टी आहे ना साडीला.
पदरावर पण स्टोनचं काम आहे, खूप छान
आणि ब्लाऊज पीस पण तुम्ही बघा ना, एकदम वर्क केलेला ब्लाऊज.
सुंदर आहे बघा. अशा प्रकारे वर्क केलेलं आहे पूर्ण ब्लाऊज वर. बॅक दिलेला आहे आपल्याला, पूर्ण वर्क केलेला आहे आणि प्रत्येक साडीला आपल्याला तसंच दिलेलं आहे. कॉन्ट्रामध्ये जे ट्रेडिशनल कलर आहेत ते कलर आहेत.
ब्लाऊज पीस पण असं
आणि आपली प्राइस आहे बघा एक हजार सहाशे नव्याण्णव, दोन हजार शंभरची साडी एक हजार सहाशे नव्याण्णव ला. यामधले कलर तुम्हाला भरपूर मिळणार आहे, सहा ते सात कलर आहेत आणि कॉन्ट्रास्ट त्याला वेगवेगळे मिळणार आहे. आता याला ग्रीन बॉर्डरची आहे, याला रेड बॉर्डरची आहे. पंधरा ऑगस्ट साठी बघा पाच दोनशे तीस रुपये पासून.
केरला केरला कॉटन फक्त दोनशे तीस रुपये,
आता स्कूलसाठी किंवा तुम्हाला ऑफिससाठी अशा पॅटर्न लागतात, यामध्ये तुम्हाला व्हरायटी भरपूर मिळणार आहे. जर बुट्ट्याची हवी तर बुट्ट्याची आहे बघा चारशे ऐंशी रुपये.
चारशे ऐंशी रुपये.
यानंतर हा पॅटर्न आहे बघा कॉपर बुट्टा चारशे ऐंशी रुपये. रेड कॉप तुम्हाला काठ हवे असतील तर रेड काठामध्ये आहेत बघा चारशे ऐंशी रुपये. अजून नऊशे पन्नास रुपये. आणि याचं सूत आहे बघा, याला मला वाटतं भरपल्लू येणार ना, हा हा भरपल्लू येतो, सॉफ्ट डोला, फक्त चारशे नव्याण्णव.
हो, सॉफ्ट डोलामध्ये आहे,
तर पॅटर्न आहे, झटपट नेसता येणारी आणि घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आहे.
चांगलं बॉर्डर आहे बघा, हे पल्लू आहे,
वा मस्त,
प्लेन ब्लाऊज पीस आहे ना, बॉर्डर आहे त्याला.
खूप छान.
याची रेट फक्त सहाशे चाळीस रुपये.
फक्त सहाशे चाळीस.
येस.
सहाशे आपल्याकडे पाच ते सहा कलर अवेलेबल आहे आणि सुंदर साडी आहे. तर एक मिनिट फक्त, हे बघा काठ तुम्हाला इतके सुरेख एकदम ब्रॉड काठ आहेत आणि पूर्ण भरलेली आहे. जरीचं काम केले, प्रिंट नाहीये कसलीच, पूर्ण विविंगचं काम असणार आहे आणि सुताला एकदम लाईट वेट साडी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमचे पाहुणे मंडळी जर इकडे पिरंगुटला राहत असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांचा वेळही वाचेल आणि खर्चही वाचेल. तुमच्या ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर केल्यानंतर व्हिडिओच्या खालचे लाईक बटन दाबायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.